भयकथा, फुली मारलेलं दार. कथावाचक हळू, गूढ आवाजात. रात्रीचे अडीच वाजले होते. गावाच्या शेवटच्या टोकाला एक जुनी वाड्याची हवेली होती. लोक सांगायचे, त्या हवेलीतील फुली मारलेलं दार कधीच उघडू नये. पण अज्जला त्या दारामागे काय आहे ते जाणून घ्यायचंच होतं. अज्ज हातात टॉर्च. एवढ्या फुल्या का मारल्या असतील? सत्य तर शोधायलाच पाहिजे. दारावर लाल कुंकू, लिंबू मिरची, राख आणि काही विचित्र मंत्र लिहिलेले होते. लोक म्हणायचे, ते आतलं दरवाजं नाही, ते आत अडकलेल्या आत्म्याचं कैदखाना आहे. अजयने काळजीपोटी एक फुली हळूच बाजूला केली. अचानक थंड वारा घरात शिरला. भिंतीवरच्या फोटोंमध्ये असलेले डोळे त्याच्याकडे वळले. आवाज घराच्या आतून, एक फुली काढलीस, आता दुसरीही काढ. मी बाहेर यायचंग. अज्ज घाबरला. टॉर्च बंद झाला. अंधार. त्याला एक स्त्रीचा सावळा आकृती दिसली. छताला उलटी लटकलेली आकृती कर्कश आवाजात, मी या दाराआड पन्नास वर्षांपासून अडकलीये. मला सोड, नाहीतर तू राहशील माझ्या जागी. अज्ज पळायला वळला, पण दार आपोआप बंद झालं. फुल्या एक एक करून स्वतःच गळू लागल्या. घरातील सगळ्या दिवे लागले. भिंतीवर रक्ताने लिहिलं होतं, जीव दिल्याशिवाय हे दार पुन्हा बंद होत नाही. आणि मग भयंकर किंकाळी. सगळं शांत. दुसऱ्या दिवशी गावक्यांनी पाहिलं, दारावर पुन्हा फुल्या होत्या, पण यावेळी आतून मारलेल्या आणि खाली एका रक्ताच्या ओळीमध्ये लिहिलं होतं, आत आता अज्ज आहे. शेवटचा स्क्रीन टेक्स्ट. कुतूहल कधी कधी दार उघडतं, पण बाहेरचा रस्ता नाही.